तो मी खरंच विसरू शकत नाही. म्हणजे जसं खूप लोकं मला म्हणाले की तो मी सादर करताना त्यांना की इनफॅक्ट प्रोमो बघतानाही त्यांना अंगावरती काटा आला, तसंच मला ते सादर करतानाही तितकंच एक वेगळीच एनर्जी आणि एक वेगळीच पॉवर आलेली. नमस्कार, मी विजया बाबर, म्हणजेच आत्ता नवीन येणाऱ्या आपल्या zee Marathiवरची kamali ह्या मालिकेतली kamali.
नमस्कार, मी निखिल दामले आणि आता येऊ घातलेल्या मालिकेमध्ये kamali या मालिकेमध्ये मी ऋषी इनामदार हे कॅरेक्टर साकारतो आहे.
नमस्कार, मी केतकी कुलकर्णी, म्हणजेच येत्या 30 जूनला जी मालिका येते kamali, त्यातली अनिका.
तर या भूमिकेसाठी तुम्ही काय खास मेहनत घेतली आहे? बोलीभाषा असू दे किंवा संपूर्णच एक तयारी असू दे, काय मेहनत घेतली?
ह्यात मला कोल्हापुरी भाषा म्हणायची आणि बोलायची आहे. सो कोल्हापुरी टोन आणि त्यातला जो रांगडेपणा आहे तो मला, म्हणजे माझे बरेच फ्रेंड्स आहेत त्याचसोबत आमच्या सेटवरती एक आहेत ज्यांनी मला हे शिकवलं. त्यामुळे मी ते टोन पकडणं खूप जास्त महत्त्वाचा होता आणि तो हळूहळू मी प्रयत्न करते बोलायचा.
एका तरुण शिक्षकाची भूमिका आहे माझी, त्यामुळे साधारण त्या विद्यार्थ्यांइतकाच, त्यांच्यापेक्षा थोडासाच मोठा असलेला हा शिक्षक आहे. सो ही भूमिका थोडीशी ट्रिकी आहे आणि ही साकारताना एक वेगळ्याच प्रकारचा एक अवेअरनेस गरजेचा आहे आणि त्यासाठी जितकी मेहनत आम्ही सीनमध्ये घेणार आहोत ती I hope फळाला येईल आणि तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल.
माझी भूमिका म्हणजे खलनायकाची भूमिका आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे खलनायकाची भूमिका म्हणजे त्यात काय काय डिफरंट डिफरंट आगळे वेगळे गोष्टी असतातच आणि प्रत्येक रोलसाठी एक प्रॉपर एक्झाम म्हणजे एक एक्झामच असते आमच्यासाठी. प्रत्येक रोल असला तर त्याचा अभ्यास करावाच लागतो. तसाच मी विलनचा करायचा आहे तर ऑब्व्हियसली तशा प्रकारे मी नोट्स बनवल्या आणि त्याचा तो रोल समजून घेतला आणि आता मी तो सादर करते.
कमळीचा शिवस्तुतीचा सीन करण्याचा अनुभव कसा होता?
तो मी खरंच विसरू शकत नाही. म्हणजे जसं खूप लोकं मला म्हणाले की तो मी सादर करताना त्यांना की इनफॅक्ट प्रोमो बघतानाही त्यांना अंगावरती काटा आला, तसंच मला ते सादर करतानाही तितकंच एक वेगळीच एनर्जी आणि एक वेगळीच पॉवर आलेली मी सादर करत असताना. आणि नेमका तेव्हा तो शूट करत असताना डेलाईट चाललेला, सो ते पण एक चॅलेंज होतं की शिवस्तुती म्हणायची आपल्याला लाईफमध्ये पहिल्यांदा आणि प्लस डेलाईट चाललाय तर ते शूट पण होणं करेक्ट वेळी, ह्या सगळ्याच गोष्टी चॅलेंजिंग होत्या. पण मला वाटतं त्या खूप छान पार पडल्या.
आणि तुमच्या तिघांची पहिली भेट कशी होती आणि पहिला प्रोमो किंवा पहिली लुक टेस्ट जेव्हा झाली असेल, काय आठवण एक स्पेशल एक शेअर करावीशी वाटत असेल तर?
मी आणि निखिल आम्ही 2 महिन्यापूर्वी एका लग्नात पहिल्यांदा भेटलेलो. आमच्या फ्रेंड्सचं लग्न होतं, सो तेव्हाच पहिली भेट झाली. त्याच्यानंतर कट्टू जेव्हा ऑडिशनला भेटलो तेव्हा असं झालं की अरे अरे असं झालं. सो ती अशीच आमची भेट घडली आणि मी आणि केतकी मला वाटतंय लुक टेस्टला पहिल्यांदा भेटलो आणि असंच हळूहळू छान आता तिघांचं आमचं छान फ्रेंडशिप अशी बहरत चालली आहे. सेमच असेल ना सगळ्यांचं, उत्तर सेमच असणार आहे.
सेमच.
ओके. आता शाळेतली छोटी-छोटी मुलं येऊन तुमचा ऑटोग्राफ घेत होते. हा अनुभव कसा होता? म्हणजे पूर्ण गर्दीने तुम्हाला घेरलं होतं. हा अनुभव कसा होता तिघांसाठी सुद्धा?
खूप खूप भारी वाटलं, म्हणजे खूपच मस्त वाटत होतं. कारण की कसं होतं, आपण मोठी मंडळी प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटू शकता किंवा मेसेजद्वारा, फोन, सोशल मीडियाद्वारा आम्हाला तुमचे मेसेजेस आमच्यापर्यंत पोचवू शकता, पण लहान मुलांशी असा वन ऑन वन कॉन्टॅक्ट होत नाही. पण ह्या आज ह्या कार्यक्रमामुळे आम्हाला ह्या शाळेत येता आलं सरस्वती विद्या मंदिरमध्ये आणि त्या मुलांशी वन ऑन वन आम्हाला संवाद साधता आला. त्यांचं प्रेम किती आहे ते आम्हाला दिसलं, आम्हाला ते अनुभवता आलं, याचा खूप आनंद होतोय.
निखिल?
खूप छान वाटतं जेव्हा लोकं अजूनही ऑटोग्राफ साठी येतात. तो थोडासा जुना ट्रेंड आहे. <laughs> पण मला असं वाटतं की अजूनही व्हॅल्यू बघायची झाली तर सेल्फीपेक्षा ऑटोग्राफलाच व्हॅल्यू ही जास्त असली पाहिजे असं मला वाटतं.
हां.
कारण आजकाल फोटो काय फेक पण करता येतात. <laughs> सो खूप छान वाटलं, लहान लहान मुलं भेटली, त्यांना पुन्हा एकदा त्यांच्यासारखं लहानपण अनुभवता आलं. So thank you so much.
आणि केतकीवर तर अटॅकच झाला होता मुलांचा.
बट मला तो तो एक अटॅक आहे जो मला फार आवडला आहे आणि मी कायम तो लक्षात ठेवणार आहे. <laughs> तर मला तर खूपच छान वाटलं, कारण की मला असं वाटतं की म्हणजे जे मुलांचं प्रेम असतं ना, ते खरं प्रेम असतं, कारण की ते कधी फेक नाही करू शकत. ते फार इनोसेंट असतात, फार छान असतात आणि त्यांच्याशी इंटरॅक्ट करायला फार एक वेगळीच मज्जा येते. त्यामुळे मला फार छान वाटलं आणि हा क्षण मी कधी नाही विसरणार आहे.
तर जाता-जाता प्रेक्षकांना आव्हान.
जाता जाता हेच सांगेन प्रेक्षकांना की आमची नवी मालिका kamali येत्या 30 जूनपासून दररोज रात्री 9 वाजता आपल्या zee marathi वर येणार आहे. तर तुम्ही पाहायला विसरू नका. खूप मजा येणार आहे तुम्हाला बघायला, खूप शिकायला मिळणार आहे. कमळीची गोष्ट, सोबत ऋषी आणि अनिकाही असणार आहेत आणि बरीच मंडळी असणार आहेत. सो तुम्हाला बघायला खूप मजा येईल. पाहायला विसरू नका 30 जूनपासून kamali दररोज रात्री 9 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
फक्त आपल्या झी मराठीवर.